भारताने पहलगाम हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर पाकिस्तानला दिल्यानंतर जालन्यात काँग्रेस पक्षाचा जल्लोष. काँग्रेसकडून फटाके फोडून व्यक्त करण्यात आला आनंद. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी "सरफरोशी की तमन्ना अब हमारे सीने में है, देखना है कितना जोर बाजुओं में कातिल में है, वक्त आने दो, बता देंगे तुझे आसमान, अब हम क्या बताए हमारे सीने में क्या है", अशी शेरशायरीतून भारतीय सैनिकांचं कौतुक केलं. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणदणून गेलेला होता. भारताने पहलगाम हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर पाकिस्तानला दिल्यानंतर जालन्यात काँग्रेसकडून जल्लोष करण्यात आला. काँग्रेस खासदार डॉक्टर कल्याण काळे, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या उपस्थितीत हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
महिन्यामध्ये पहलगाममध्ये जे निर्दोष लोकांची हत्या पाकिस्तानी समर्थकाने केली, त्याचा बदला म्हणून काल रात्री आपल्या भारतीय सेनाने ऑपरेशन सिंदूर या नावाखाली जेवढे दहशतवादी अड्डे होते त्यांना वर एअर स्ट्राईक करून 90 ते 100 आतंकवादी मारलं. त्याबद्दल आम्ही इथं सेलिब्रेट करीत आहे. खरं तर इथं काही राजकारण करायचं नाही, पण आम्ही सल्यूट करतो आमच्या इंडियन आर्मीला, ज्याने लवकरच लवकर बदला घेऊन हे सिद्ध केलं की आम्हाला जर तुम्ही आम्हाला त्रास देण्याचं काम करणार आहे, तर मी तुम्हाला नेस्तनाबूत करण्याचा आज इशारा दिलेला आहे. निश्चित एवढं सांगतो की सरफरोशी की तमन्ना अब हमारे सीने में है, देखना कितना जोर बाजुए कातिल में है, वक्त आने दे, बता देंगे तुझे आसमां, अब हम क्या बताए हमारे सीने में क्या है.
भारत माता की जय.